नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रणय खंदार तुमचे स्वागत करतो Dnyanoday या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण लसावी आणि मसावी या टॉपिकला सुरुवात केली होती. अपेक्षा करतो की तो भाग तुम्हाला समजला असेल आणि त्याच भागावर आधारित आज आपण इथे काही महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण प्रश्न घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल की परीक्षेत कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे लसावी व मसावी हा फक्त एक टॉपिक संपूर्ण गणितात तुम्हाला प्रश्न सोडवण्यासाठी उपयोगी पडतो. तर वेळ न घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर प्रश्न पहिला, एक बेल दर चार मिनिटांनी एकदा वाजते तर दुसरी बेल दर सहा मिनिटांनी एकदा वाजते. तर सकाळी आठ वाजता दोन्ही बेल एकत्र सेट केल्या तर सकाळी दहा वाजेपर्यंत त्या दोन्ही बेल किती वेळा एकत्र वाजते? प्रश्न एकदा नीट समजून घ्या. प्रश्नात दिले आहे, एक बेल दर चार मिनिटांनी एकदा वाजते, दुसरी सहा मिनिटांनी एकदा वाजते. एक चार मिनिटांनी एकदा वाजते आणि एक सहा मिनिटांनी एकदा वाजते. पण त्या एक एकट्या नाही तर त्या दोन्ही बेल एकत्र कि किती मिनिटांनी वाजते, त्या दोन्ही बेल एकत्र किती मिनिटांनी वाजते हे आपल्याला विचारलं आहे. तर दोन्ही बेल एकत्र वाजण्याचा टाइम म्हणजे त्यांचा लसावी, म्हणजे चार आणि सहाचा लसावी. तर लसावी कसा काढायचा? आपण अशा पद्धतीने लसावी न काढता मी तुम्हाला का मागील व्हिडिओ लसावी काढण्याची एक नवीन पद्धत सांगितली होती, तर त्याच पद्धतीने आधी लसावी काढून घेऊ. ही मोठी संख्या सहा, छोटी संख्या छेदात. आता ह्या सहा आणि चारला कशाने भाग जातो? तर दोनने भाग जातो. बे दुने चार आणि बे तिरी सहा. हे सहा काटाय काटू नका, जसे तसे ठेवा आणि ह्या सहाला या दोनने गुणाकार करा, म्हणजे सहा गुणिला दोन बारा म्हणजे बारा, बारा मिनिट. बारा मिनिट ही अशी वेळ आहे की ज्या वेळेला दोन्ही बेल एकत्र वाजतील. ही चार मिनिटांनी वाजणारी बेल पण बारा आणि ही सहा मिनिटांनी वाजणारी बेल पण बारा मिनिटांनी एकत्र वाजेल. तर आता त्यांनी विचारले काय आहे की सकाळी आठ वाजता दोन्ही बेल सेट केल्या तर सकाळी दहा वाजेपर्यंत, सकाळी आठ ते सकाळी दहा दोन तासाचा फरक आहे, दोन तासाचा वेळ आहे. सकाळी आठ ते सकाळी दहा दोन तासाचा वेळ आहे आणि दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिट, दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिट. तर बारा मिनिटात एक वेळा एकत्र वाजते तर एकशे वीस मिनिटात किती वेळा एकत्र वाजेल? एवढा सोपी प्रश्न आहे. तर मी या साईडनं लिहून घेतो, बारा मिनिटात. मी इथे भागाकार किंवा तिरपा गुणाकार करत नाही, मी डायरेक्ट लिहितो बारा मिनिटात एक वेळ वाजते, बारा मिनिटात एक वेळ एकत्र वाजते दोन्ही बेल, तर एकशे वीस मिनिट. आता एकशे वीस मिनिट, तुम्ही एकशे वीस मिनिट जरी समजले नसेल तरी आठ आणि दहा मी इथं स्लॅशमध्ये लिहितो, एकशे वीस मिनिट किंवा दोन तास. दोन तासात किती वेळ वाजेल? हे दहा पट आहे, याची पण दहा पट, दहा पट. तर एकशे वीस मिनिटात त्या दोन्ही बेल दहा वेळा एकत्र वाजतील, म्हणजे दोन्ही बेल एकत्र दहा वेळा वाजतील. तर हे आपलं उत्तर. जर समजलं नसेल तर कमेंटमध्ये मला मेसेज करा. एका परडीत मोगऱ्याची चारशे व चाफ्याची अडीचशे फुले आहेत, त्यांच्यापासून समान फुले असणारे हार तयार करायचे आहे. तर प्रत्येक हारात जास्तीत जास्त किती फुले असतील? तर जसं प्रश्नात दिलं आहे, एका परडीत, परडी म्हणजे एका टोपलीत मोगऱ्याची चारशे व चाफ्याची अडीचशे फुले आहेत, त्यापासून हार बनवायचे आहे. पण एक अट आहे की प्रत्येक हारात सारखे फुल असले पाहिजेत. तर इथे आपल्या लक्षात येते की इथे मसावी काढावा लागेल. प्रत्येक हारात समान फुले, तर मी मसावी कसा कशा प्रकारे काढायची हे आधीच तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितले होते. मी पहिली संख्या व शेवट दुसरी संख्या लिहून घेतो, चारशे आणि अडीचशे. तर यांच्यातील फरक काढा. यांच्यातील फरक किती आहे? एकशे पन्नास. पण या एकशे पन्नासनी चारशे पन चारशेला पण भाग नाही जात व अडीचशेला पण भाग नाही जात, तर हा याचा मसावी नसेल. तर मी दुसरी प दुसरी स्टेप सांगितली होती की या दीडशे मधला व या अडीचशे मधला यामधला फरक काढा. फरक शंभरचा आहे, शंभरचा आहे. या शंभरने या चारशेला भाग जातो, अडीचशेला भाग जात नाही. भाग कसा पूर्ण गेला पाहिजे. तर मग तिसरी स्टेप की या शंभरचे तुम्ही या शंभरचे तुम्ही भाग करा, म्हणजे याचे अवयव पाडा, या शंभरचे अवयव पाडा. तर या शंभरचा पहिला अवयव पाडताना मला पन्नास दिसते, पन्नास, शंभर भागेला दोन पन्नास. तर मी या शंभरचे अवयव तो पन्नास पन्नास, हे पन्नास मला योग्य वाटते. या पन्नासने चारशेला पण भाग जातो आणि दोनशे पन्नासला पण भाग जातो. तर मी लिहू शकतो की हे जे पन्नास आहे हे चारशे व दोनशे पन्नास या दोघांचा मसावी आहे. तर मी लिहू शकतो की प्रत्येक हारात जर आपण पन्नास फुले टाकली तर प्रत्येक हारात आपण जर पन्नास फुले टाकलीत तर प्रत्येक हारात समान फुले राहतील. फक्त लक्षात एवढं ठेवायचं आहे की प्रश्नात कुठे लसावी व कुठे मसावी काढायचं आहे. जर हे समजलं तर प्रश्न आपल्यासाठी एकदम सोपे होऊन जातो. आता तुम्हीच बघा, प्रश्न किती मोठा आहे पण त्याचं उत्तर त्याचं उत्तर काढायला आपल्याला दोन ओळी सुद्धा नाही लागल्या. एकदम कमी वेळात आपण त्याचं उत्तर काढलं होतं. तर आणखी एक प्रश्न घेऊ. एका घरातील तीन घंटा अनुक्रमे आठ, बारा व सोळा मिनिटांच्या अंतराने वाजतात. जर त्या तिन्ही घंटा एकदाच सोबत वाजल्या तर आता किती वेळाने त्या तिन्ही घंटा सोबत वाजतील? एका घरात तीन घंटा आहे. पहिली घंटा आठ मिनिटाच्या अंतराने वाजते, दुसरी बारा मिनिटाच्या व तिसरी सोळा मिनिटाच्या अंतराने वाजते.
जर त्या तिन्ही घंटा एकदा सोबत वाजल्या, म्हणजे एकदा एक अशी वेळ आली की त्या तिन्ही घंटा सोबत वाजल्या, तर आता किती वेळाने त्या तिन्ही घंटा सोबत वाजते? म्हणजे तुम्ही प्रश्न पाहताच समजले असाल की तिन्ही घंटा सोबत म्हणजे तिन्ही तिन्ही ज्या संख्या आहे त्या त्या त्यामध्ये अशी कोणती एक संख्या आहे की ज्या संख्येला या तिन्ही संख्यांनी भाग जातो. म्हणजे तुम्हाला समजलंच असेल की इथे लसावी विचारला आहे. तर मी तुम्हाला लसावी काढण्याची पद्धत सांगितली होती. आपल्याला लसावी या पद्धतीने काढायचा नसून जी नवीन पद्धत सांगितली होती त्याच पद्धतीने लसावी काढा. आठ, बारा व सोळा. मी सर्वात प्रथम संख्या लिहून घेतो, आठ, बारा, सोळा. तर या तिन्ही संख्यात जी सर्वात मोठी संख्या आहे सोळा, या संख्येला बाराने भाग जातो का? तर नाही जात. आठने भाग जातो का? तर हो जातो. तर आठचा विषय मिटला, आठचा विषय मिटला, विषय राहिला बाराचा, विषय राहिला बाराचा. तर लिहून घ्या, सर्वात मोठी संख्या अंशात आणि जे उरली संख्या ती छेदात बारा. आता अशी कोणती संख्या आहे की ज्या संख्येने आपण दोघांना पण भाग देऊ शकतो? तर चार. आणि असं तुम्ही दोघातला डिफरन्स जरी काढतो म्हणलं तरी चारच येते. तर मी चारने भाग देतो, चार तिरी बारा आणि चार चू सोळा. आता या सोळाला या तीन सोबत गुणाकार करा, सोळा गुणिला तीन, सोळ तिरी अठ्ठेचाळीस. आता बघा या अठ्ठेचाळीसला या तीन संख्यांने भाग जातो का? तर हो, आठने जातो, बाराने जातो आणि सोळाने पण जातो. तर अठ्ठेचाळीस मिनिटांनी अठ्ठेचाळीस मिनिटांनी त्या तिन्ही घंटा एकत्र वाजतील. एका घड्याळाच्या तीन घंटा अनुक्रमे दहा, अठरा व तीस मिनिटांच्या अंतराने वाजतात. त्या तिन्ही घंटा सकाळी पाच वाजता सोबतच वाजल्या. तर आता किती वाजता या तिन्ही घंटा सोबत वाजतील? तुम्हाला प्रश्न नीट समजला असेल. मी डायरेक्ट उत्तर कसं काढायचं ते सांगतो.
तुम्हाला समजलंच असेल आतापर्यंत की या प्रश्नात आपल्याला लसावी काढायचा आहे. आपल्याला दिलेले आहे तीन संख्या, दहा, अठरा आणि तीस. तर यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? तीस. तीसला अठराने भाग जातो का? नाही जात. तीसला दहाने भाग जातो का? हो जातो. तर तीसचा दहाचा विषय मिटला, विषय राहिला अठराचा. तर आता लसावी लसावी काढून घेऊ. मोठी संख्या अंशात, लहान संख्या छेदात. ज्या संख्येने भाग जातो त्या संख्येने भाग द्या. सहाने भाग जातो, साइन तिरी अठरा आणि सहा पंचे तीस. आता तुम्हाला माहीतच आहे, या तीसला या तीन सोबत गुणाकार करा. तीस गुणिला तीन बरोबर नव्वद. आता बघा, या नव्वदला तीसने भाग जातो का? तर हो जातो. अठराने जातो का? तर हो जातो. अठरा पाचशे नव्वद. दहाने जातो का? हो जातो. दहा नऊ नव्वद. म्हणजे या तिन्ही संख्यांचा लसावी आला नव्वद. हा झाला लसावी. तर आता विचारलं काय, त्या तिन्ही घंटा सकाळी पाच वाजता सोबत वाजल्या, पाच वाजता सोबत वाजल्या, तर आता किती वाजता या तिन्ही घंटा सोबत वाजतील? तर आता किती वेळात जर विचारलं तर नव्वद मिनिटानंतर या घंटा एकत्र वाजतील, नव्वद मिनिटानंतर ह्या घंटा सोबत वाजतील. ऑलरेडी पाच हा टाइम दिलेला आहे. आता या पाच वाजता हे म्हणजे या पाच वाजतामध्ये हे नव्वद मिनिट ॲड करा, पाच वाजतामध्ये नव्वद मिनिट ॲड करा. जसं मी लिहितो हे पाच तास, पाच तास लिहा किंवा पाच वाजता लिहा, आणि त्याच्यासोबत हे नव्वद मिनिट, हे पाच तास झाले, हे नव्वद मिनिट. साठ मिनिट म्हणजे एक तास आणि उरले तीस मिनिट म्हणजे पाच आणि एक सहा आणि सहा आणि ते तीस मिनिट म्हणजे सहा वाजून तीस मिनिटांनी, सहा वाजून तीस मिनिटांनी त्या तिन्ही घंटा पुन्हा एकत्र वाजतील. आता एक नवीन प्रकारचा प्रश्न, तीन अंकी दोन संख्यांचा लसावी व मसावी पाचशे दहा व चौतीस आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? दोन तीन अंकी संख्या आहे, त्यांचा लसावी व मसावी दिलेला आहे, त्यापैकी आपल्याला लहान संख्या काढायची आहे. तर अशा प्रश्नात काय करायचं? तर सर्वात आधी अंशात लसावी असतो आणि छेदात मसावी असतो.
तर लसावी दिलेला आहे पाचशे दहा आणि मसावी दिलेला आहे चौतीस. तर आता चौतीसने पाचशे दहाला भाग द्या. चौतीस एक चौतीस, चौतीस एक चौतीस, उरले सतरा, उरले सतरा. हे सतरा मी इथे लिहितो आणि हा शून्य वर घेतो, एकशे सत्तर झाले. चौतीस पाचा एकशे सत्तर, चौतीस पाचा एकशे सत्तर, पंधरा. आता या पंधराचे दोन भाग करा, या पंधराचे दोन भाग करा की ज्या दोन संख्येला गुणलं तर पंधरा उत्तर येईल. तर त्या दोन संख्या आहे पाच आणि तीन, पाच आणि तीन, पाच तिरी पंधरा. तर आता काय करायचं, आता आपल्याला विचारलाय लहान संख्या, तर या मसावीला लहान संख्येसोबत गुणावं आणि जर मोठी विचारली तर मोठ्या संख्येसोबत गुणावं. किंवा तुम्ही असं पण करू शकता की जर तुम्हाला लहान संख्या विचारली तर या पाचशे दहाला पाचने भागा आणि जर मोठी विचारली तर याच पाचशे दहाला तीनने भागा. गुणाकाराची स्टेप करू. या चौतीसला आपल्याला लहान संख्या काढायची आहे, लहान संख्या. तर हा मसावी, मसावी गुणिला लहान अवयव, लसावी चौ मसावी चौतीस गुणिला पंधराचा लहान अवयव तीन, चौतीस तीन चार तिरी बारा, तीन तिरी नव्वद, बारा आणि नव्वद एकशे दोन. आणि त्याच जागी जर आपल्याला मोठी संख्या विचारली असती तर मसावी चौतीस गुणिला मोठा अवयव पाच, चौतीस गुणिला पाच एकशे सत्तर झालं. आता इकडे या, तेच आपल्याला जर लहान संख्या विचारली तर जो मोठा अवयव आहे लसावीला मोठ्या अवयवानं भाग द्या. लसावी पाचशे दहा भागेला मोठा अवयव पाच, लहान संख्या बरोबर पाचशे दहा भागेला पाच एकशे दोन. आणि जर मोठी संख्या विचारली तर तेच लसावी पाचशे दहा लहान अवयव तीन भागेला तीन एकशे सत्तर.
तर आशा करतो की तुम्हाला समजलं असेल. आणि यानंतर आजचा शेवटचा प्रश्न घेऊ. दोन संख्यांचा लसावी हा त्यांच्या मसावीच्या चौदा पट आहे. जर मसावी तेरा असेल तर त्या दोन संख्या कोणत्या? जर प्रश्न नीट वाचला तर पाच सेकंदात याचं उत्तर येते. आपण जुन्या गणितात पाहिलंच होतं, मसावीच्या चौदा पट लसावी आणि मसावी दिलेला आहे तेरा, तेराला चौदाने गुणा, तेरा गुणेला चौदा बरोबर एकशे ब्याऐंशी. आता काय करा, या एकशे ब्याऐंशीला तेराने भाग द्या, पुन्हा उत्तर चौदा येईल, पुन्हा उत्तर चौदा येईल. पण हे एवढं करून घुमून फिरून तिथंच येतो. त्याच्यापेक्षा ना लसावी लसावी माहीत नसला तरी चालला ना, मसावी फक्त मसावी आहे ना काफी आहे. तर एक चौदा मी सांगलं होतं, चौदाचे दोन अवयव पाडा, पहिला सात आणि दोन. आणि आता या मसावीला याच्यासोबत गुणा, जर मोठ जर मोठी संख्या काढायची आहे तसंच मोठ्या संख्येसोबत गुणा, मोठ्या अवयवासोबत, आणि लहान संख्या काढायची आहे तर लहान अवयवासोबत गुणा. इकडे मसावी किती आहे तेरा, तेरा गुणेला मोठी संख्या काढायची आहे म्हणून मोठा अवयव घेतो सात, तेरी साती एक्याण्णव. आता लहान संख्या काढायची आहे तेरा, मसावी तेरा म्हणजे मसावी आणि हा लहान अवयव दोन, तेर दोन्ही सव्वीस झालं. ही मोठी संख्या मोठी संख्या आणि ही लहान संख्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण लसावी आणि मसावी हा टॉपिक इथेच थांबवू आणि पुढच्या व्हिडिओत एका नवीन टॉपिकला सुरुवात करू. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या विद्यार्थ्यां विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.